Live मराठीच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी अशा माणसाबरोबर आहे ज्याला नुसतं बघितलं तरी तुमच्या चेहऱ्यावर हसू उठतं. आपल्याबरोबर आहेत प्रतिथयश मराठी अभिनेते आणि ज्यांनी हिंदीतही आपला ठसा उमटवलेला आहे असे सिद्धार्थ जाधव. नवीन फिल्म येते त्यांची धुरळा नावाची. त्यांच्याशी आपण थेट गप्पा मारणार आहोत. अनेक विषयांवर त्यांच्याशी गप्पा मारायच्या आहेत, पण पहिल्यांदा सिद्धार्थजी, स्वागत आहे आपलं लाईव्ह मराठीमध्ये.
Thank you sir, thank you. आणि म्हणजे एक खूप बरं वाटतंय. एकतर kolhapur आत आल्यानंतर एक तर प्रेम मिळतंच आणि आपलीच लोकं परत परत भेटतात. आज लाईव्ह मराठीच्या प्लॅटफॉर्म यायला खूप आनंद होतोय, मजा येते. गप्पा मारू, धुरळा उडू उडू धुरळा.
करले का राडा, करले का धुरळा.
माझ्या मते सोनाली कुलकर्णी बरोबर तुमचा बकुळा नामदेव घोटाळे आणि त्यानंतर ही फिल्म येते.
हा इरादा पक्का. बकुळा नामदेव, हां, आम्ही बकुळा नामदेव घोटाळे, इरादा पक्का आणि क्षणभर विश्रांती असे 3 सिनेमे.
इरादा पक्का होता. नाही, पण लीड रोलमध्ये तुम्ही दोघे एकत्र माझ्या मते.
हां, क्षणभरमध्ये ती माझ्या अपोजिट नव्हती, पण बकुळा नामदेव आणि इरादा पक्कामध्ये होतो आम्ही.
हो, येस येस येस. तर या फिल्मचा नेमका जॉनर काय आहे?
बेसिकली ही एक पॉलिटिकल ड्रामा फिल्म आहे आणि याचे दिग्दर्शक तुम्हाला माहिती असेल समीर विध्वंस, ज्यांनी आता एक सुंदर सिनेमा तुमच्यासाठी आणला होता आनंदी गोपाळ, ज्याला खूप ॲप्रिसिएशनही मिळालं होतं आणि जवळजवळ ह्या देशातल्या ऑस्करच्या लिस्टमधल्या ज्या सिनेमे होते त्यातही आनंदी गोपाळचा विचार केला गेला होता. असा चांगला दिग्दर्शक आहे, सिनेमाचा दिग्दर्शक आहे. आणि क्षितिज पटवर्धन, ज्याच्याबद्दल मी नेहमीच म्हणतो की आत्ताच्या घडीला मराठीतला आघाडीचा लेखक गीतकार आपण त्याला म्हणूया, असा ही जोडगोळी ज्यांनी टाइम प्लीजपासून ते हा धुरळापर्यंत प्रवास आणला आहे. त्यामुळे ह्यांच्या डोक्यात ही गोष्ट एक 4-5 वर्षापासून होती.
बर
म्हणजे मी जर त्यांच्या वतीने बोलायचं झालं तर, कारण मला ह्या आता ज्या पद्धतीने प्रमोशन करतो त्याचे सगळे मुद्दे मला कळतात की ह्या थॉटने सगळं झालं. आणि 4-5 वर्षापासून त्यांचा प्लॅन होता की आपण एक पॉलिटिकल ड्रामा करावा आणि त्यांच्या डोक्यात हेही होतं की अशा एका मोठ्या कास्ट, मोठ्या इन the sense नाही, पण अशा त्यांच्याबद्दल काय बोलायचं म्हणजे मराठी सिनेमा ज्या पद्धती आणि त्याची एक झी स्टुडिओची एक वेगळी विश्वासार्हता आहेच की झी स्टुडिओचा सिनेमा असला तर प्रेक्षक आपसुकच येणार.
बर एका वेगळ्या उंचीवर त्यांनी नेऊन पोहोचवलेलं आहे खरं तर. हो.
सो ही एक अशी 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 लोकं एकत्र येऊन हा सिनेमा करतायत. बेसिकली धुरळा एक पॉलिटिकल ड्रामा असला तरी गेले 4 महिने आपल्या महाराष्ट्राने एक वेगळा पॉलिटिकल ड्रामा पाहिलाच आहे. प्रत्येकाची म्हणजे मी पैलवान आहे तर माझे वाक्य अशीच वाक्य आहेत की एक वेळ कुस्तीच्या आखाड्यात पडलेला माणूस उठतो तरी, पण जो माणूस राजकारणाच्या आखाड्यात पडला तो कायमचा झोपला. अशा फिलॉसॉफिकल गोष्टी आहेत. अमय बोलतो की वजिराला प्यादा समजलं तर इगो तर हटवणारच ना. की मला म्हणायचं हे डायलॉग्स, ही भाषा आणि असे कलाकार ह्या सगळ्यांचं एक छान
सिनेमा करत असताना म्हणजे एखाद्याची स्टाईल पकडावी जो रिअलमध्ये आत्ता आहे असं कधी वाटलं किंवा असं काही झालं का?
एक वेळ 3 प्रश्न आहेत पण तिन्ही प्रश्न मस्त आहेत. पॉलिटिकल रिलेव्हन्स म्हणण्यापेक्षा मला गंमत ही वाटते की गोष्ट लिहिली त्यांनी 4-5 वर्षापूर्वी.
पण ते आता घडतंय असं काहीतरी.
हा सर, म्हणजे ती आणि शूटिंग केली आम्ही गेल्या वर्षी आणि ती रिलीज होते आत्ता.
बरोबर.
तर एवढ्या गोष्टीतही पॉलिटिक्स तेच आहे सर, पॉलिटिक्स नाही बदलत आहे. म्हणजे बघा ना तुम्ही, म्हणजे कधीतरी क्षितिज पटवर्धनला कुठली तरी घटना पाहिली असेल आणि काहीतरी त्याला डोक्यात आलं असेल आणि तरी हा नाही, पण ते 4-5 वर्षापूर्वीचंही अजूनही असंच आहे. असं काय आम्हाला आणि प्रत्येकाच्या कॅरेक्टरची एक स्टोरी त्यांनी लिहिली की दादा असा का आहे, अलकाताईंची अक्का अशी काय, सिमेंट सेट असं काय आहे, तो एवढे चेन घालून का फिरतोय, सिल्वर गॉगलच घातला त्यांनी, तो म्हणजे माझ्या कॅरेक्टरचं मी पहलवान होतो, मी महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलं आहे नॅशनलपर्यंत, कुठल्या तरी सेमीफायनलला माझे लिगामेंट टेअर झाला कुस्ती खेळताना, तिथून जो मी शांत आहे, पण मी असा माणूस आहे की मी कुस्तीला खूप प्राधान्य देणार आहे, कुस्तीला सपोर्ट करणारा तो माणूस आहे, कुस्ती टिकली पाहिजे ह्याच्याबद्दल त्याचं खूप मत आहे. घरात पॉलिटिकल सगळ्या गोष्टी होत असल्या तरी त्याच्यापासून अलिप्त असणारा माणूस आहे. बायको आहे जी खूप ॲम्बिशियस आहे, त्याच्यापेक्षा खूप शिकलेली आहे, पण तिच्यावर खूप प्रेम आहे त्याचं, पण तरी वलय आहेत जे ॲक्टर म्हणून मला करायला मजा आली.
माझ्या मते पैलवानाचा रोल हा भैरू पैलवान की जयनंतर दुसऱ्यांदा करता आहात तुम्ही.
हुप्पा हुयामध्ये पण थोडाफार
हुपा हुयामध्ये होता पण प्रॉपर पैलवान म्हणून.
प्रॉपर पैलवान
हा, मग ह्या फिल्ममध्ये तुम्ही कुस्ती केली आहे का?
नाही, लिगामेंट टेअर झाली ना, त्यामुळे जातच आलं ना आखाड्यात, असं आहे ते.
हा, okay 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 okay.
नाही, पण कुस्ती आपल्या पैलवानांसाठी खूप काही करत होतो.
या फिल्ममध्ये तुमच्याबरोबर अंकुश दादा आहेत आणि बाकीचे तुमचे सगळे सहकलाकार ज्यांच्याबरोबर तुम्ही बरीच वर्ष काम करताय असे आहेत. या सगळ्यांमध्ये म्हणजे सगळ्यांची कामं चांगली झाली असणारच आहेत, पण तुम्हाला आवडलेला रोल कुठला की अरे यार हा रोल मला करायला मिळाला असता तरी भारी झालं असतं?
नाही, असं नाही आहे. बेसिकली गोष्ट हा सिनेमा मला करायला मिळाला म्हणून भारी झाला असं सगळ्यांची भावना आहेत.
हां,
आणि यात मी म्हटल्याप्रमाणे की अंकुश चौधरी जो तुम्हाला रोमॅन्टिक हिरो किंवा ॲक्शन हिरो थोडा वेगळ्या पद्धतीने दिसतो, इथे तो तुम्हाला सरप्राईज करेल.
ॲक्शन हिरो.
अंकुशदाने खूप मस्त काम केलं, तुम्हाला सरप्राईजच करणार अंकुशदा. पण फक्त अंकुशदा नाही तर सई ताम्हणकर, म्हणजे तुम्ही ट्रेलरमध्ये तिचं भारूड ऐकलं आत्ताच, तर तुम्हाला आपल्यावर खूप मेहनत घेतली. अलकाताईंबद्दल म्हणायचं, इतकी वर्ष जवळ 350-400 सिनेमे केले त्यांनी. आमचे तेवढे 100 होताना मारा मारा त्यांनी म्हणजे जवळ तिप्पट चौपट सिनेमे केलेत. एवढा अनुभव, एवढा मराठी सिनेमा बदलत गेला. हा बदल ज्या अभिनेत्रीने पाहिला त्या अलकाताई, त्या जेव्हा सेटवर येऊन माझं बरं होईल ना रे, चांगलं झालं पाहिजे ह्या भावनेने काम करतात, तेव्हा आम्हाला खूप स्फूर्ती मिळते की इतकी वर्ष ज्या अमय वाघ आत्ताच्या घडीला महाराष्ट्रातल्या तरुणींच्या हृदयाची धडकन असं आपण म्हणू, तर तो एका वेगळ्या स्वॅगमध्ये तुम्हाला दिसेल.
हो.
तो गर्लफ्रेंड असेल, फास्ट फेने असेल, याच्यामध्ये तुम्हाला तो जरा शहरी दिसला असेल पोरगा, पण ह्याच्यातला भावजा हा तो असं म्हणूया आपण. किंवा मोनिका जी आता सोनाली म्हणजे हिरकणी आणि विकी वेलिंगकर नंतर तुम्ही तिला वेगळ्या शेड्समध्ये पाहिलं आहे, पण मोनिकाही त्याच्यापेक्षा वेगळी आहे आणि तिने दमदार केली आहे ती. प्रसाद ओकबद्दल जो जो हरीश भाऊ गाढवे केला त्याने, की आम्हाला असं वाटतं क्या बात आहे यार, की प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी एवढं चपखल बसलेत. आणि याचं सगळं श्रेय पट्या आणि रणजित समय आणि झी स्टुडिओला जातं, कारण प्रत्येक कलाकाराची निवड आणि त्याला त्या पद्धतीने ठेवलं आहे. बघा ना, मला पण सिमेंट बिमेंट शेटसारखा काहीतरी प्रत्येकाच्या कॅरेक्टरवर मेहनत केली. सो मला असं वाटत नाही मला हे कॅरेक्टर आवडलं का ते कॅरेक्टर आवडलं, मला ह्याचा आनंद आहे खरंच नट म्हणून की मी या सिनेमाचा भाग आहे. आणि मी जो सिद्धार्थ जाधव टायमिंगली किंवा एनर्जेटिकली तुम्हाला तुमचं मनोरंजन करत असतो, तो कधीकधी संयमी ठहरावमध्ये काही न बोलताही काहीतरी बोलून जाऊ शकतो, हे मला ह्या सिनेमातून मिळालं आहे ॲज अ ॲक्टर.
पॉलिटिकल ड्रामामध्ये आज नाव घेतलं तर सामना, सिंहासन अशी नावं समोर येतात लगेचच. तसं एखादा माइलस्टोन ही फिल्म ठरेल का?
हो, मीही सिंहासन, पिंजरा या सिनेमांचा फॅन. मी पाहिलेले सिनेमे आहेत, अजूनही लोकांच्या मनावर गारूड आहे त्या सिनेमांचं. धुरळा कुठपर्यंत पोचेल हे मीही सांगू शकत नाही, तुम्ही सांगू शकत नाही, पण एवढं आहे की आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. आणि महाराष्ट्रातली मायबाप रसिक प्रेक्षक प्रामाणिकपणाला नेहमीच नेहमीच कौतुकाची थाप देतातच देतात. म्हणजे तो प्रयत्न मराठी इंडस्ट्री म्हणूनच तर काय म्हणूया वाखाणली जाते किंवा मांडली जाते की इथे प्रयोग होतात. इथे फक्त विनोदी सिनेमे बनतात का तर नाही, सैराटसारखा एकदा गंभीर विषयाचा बनतो, किंवा त्या क्लासमेट बनतो ज्याचा यूथचा आहे, किंवा धुरळा एक पॉलिटिकल ड्रामा बनतो. मला म्हणायचं की इथे लोक पॅशनेटली सिनेमा करतात. कोणीतरी बिचारा शेती विकून सिनेमा करतो ज्याला नॅशनल अवॉर्ड मिळतं, कोणीतरी असा दिग्दर्शक असतो जो नवीन लोकांनाच घेतो, कुठेतरी पहिलवान घेतलं, कुठेतरी एक 8वी 9वीच्या मुलीला घेतलं आणि एक छान सिनेमा बनवतो. तर इथे प्रयोग होतात, आणि ते प्रयोग करायला लोक घाबरत नाही, कारण माहिती आहे महाराष्ट्रात ते प्रयोग नेहमीच यशस्वी होतात. त्यामुळे धुरळाही असा एक प्रयोग आहे जो आजच्या घडीच्या यूथला किंवा जे मायबाप रसिक प्रेक्षक आता आपल्या लाईव्ह मराठीच्या निमित्ताने पाहतात त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न आहे की हे मनोरंजन तुमच्यासाठी बनवलेलं आहे, ही स्टार कास्ट तुमच्यासाठी आणलेली आहे आणि निश्चित 3 जानेवारीनंतर धुरळा उडेलच.
नक्कीच 3 जानेवारीला धुरळा उडेल यात शंका नाही. मनपूर्वक आभार आपले, आपण लाईव्ह मराठीशी संवाद साधलात. धन्यवाद.
आणि मला खूप मस्त वाटलं तुमची गप्पा मारून. करले का राडा, करले का धुरळा.
हवा कुणाची र? हवा आपलीच र, फक्त आपलीच र. धगधग जाळाचा धुर्राळा, गुलाल रंगलाय हाता हाताला, लाव लाव कपाळी गुल्लाल, आजर आपल्या. करले का राडा, करले का धुरळा.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.